नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बघू शकतो इथं घोसाळे केवढं मोठं होऊन गेलेलं आहे.
तर बघू शकतो इथं घोसाळ किती मोठं झालेलं आहे आणि पासून गेलेलं आहे, म्हणजे असं पूर्ण असं हे झालेलं आहे.
तिथं आहे वेल हा घोसाळ्याचा.
तिथं मस्त छान छान छोटी आणलेली घोसाळी होती, ती मी तोडून आणलेली आहे.
झाडाला छान अशी घोसाळे आलेला आहे.
मस्त असं नारळाच्या झाडाखाली आहे.
घोसाळे तोडून घेतलेला आहे.
वेल नारळावरती गेला की घोसाळी काय वरती काढता येत नाही, त्यामुळे वेल असा खालीच आहे, नारळाच्या फांद्यांवरती दिलेला आहे असं काढून.
घोसाळ्याची.
त्यानंतर मस्त अशी दोन घोसाळी आणलेली आहे. भजी तर खाऊन खाऊन कंटाळा येत असतो, कधी तेलकट काय जण तेलकट वगैरे खायचं नसतं, तर छानपैकी अशी मस्त की भाजी बनवणार. त्यासाठी मी एक टमॅटो, एक कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. मस्त असं घोसाळी वगैरे धुवून घेणार आहे, घेत आहे. तर मस्त घोसाळी वगैरे चिरून घेतलेली आहे मी, कोथिंबीर घोसाळं वगैरे. तिथे मस्त शेतात ती छान छान अशी बोरं आणलेली आहे मी सकाळ सकाळ. हिरव्या मिरची आणि कोथिंबीर पण आणलेली आहे. शेतामध्ये घरचा भाजीपाला असतो असला की मस्त असं भारी वाटतो, म्हणजे असं छान असं खाऊशी वाटतो. मार्केटमध्ये असं बाजारामध्ये असं औषधं वगैरे मारले जात असतात, त्यामुळे त्यात कढईमध्ये एक चमचा तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये मी मोह जिरी मोहरी टाकलेली, जिरी मोहरी माझी एकत्रच आहे, मिक्स झालेली आहे. त्यानंतर मी दोन तीन लसूण लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे बारीक चिरून. त्यानंतर मग कांदा कांदा टाकला की त्या स्टेपला मस्त असं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं की कांदा मस्त असा लाल होतो, छान होतो, असा परततो. थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे कांद्यापुरतं, नंतर भाजीला तर टाकीतच असतो आपण. छान असा कांदा तर बघा मी बोर खोकला येईन म्हणून बोर वरती ठेव. सिद्धीने नजर चुकीने बोरं घेतली आणि खाल्लीच ती. तर सकाळ सकाळ शेतातून बोरं आणलेली होती. त्यानंतर कांदा मस्त लाल झालेला आहे, तर त्यामध्ये मी टमाटर टाकलेला आहे. टमाटर चांगलं मऊ शिजून घ्यायचं आहे, छान असं एकजीव. तर तेल सुटवतो मस्त असं माझं टमाटर कांदा वगैरे सगळं परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, घरचा कुटलेला मसाला, बाकीचे मसाले वगैरे काही घातले नाही. तुम्हाला घालायचं असेल तुम्ही जिरा पावडर, धना पावडर, कुटलेला मसाला, मिरची पावडर वगैरे सर्व घालू शकता. मी फक्त इथे सब मसाला घातलेला आहे कुटलेला, बाकी कोण काही घातलेलं नाही आहे. मस्त असं तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं की त्यामध्ये मी घोसाळ्याचे जे काप केले होते ते टाकलेले आहे. मस्त असं एकजीव करून हा सतत हलवत आहे, आलटून पलटून मस्त असं परतू परतू घ्यायचं आहे. तर यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही, थोडंसं मीठ टाकलं मी, त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर आणि मस्त असं झाकण ठेवून पाच मिनटं अधू अधूनमधून एक दोन मिनटं असं हलवत राहायचं आहे, कारण की घोसाळ्याला पाणी सुटत असतं, पाणी वगैरे टाकायची गरज नसते. मस्त असं दोन मिनटं मी झाकण ठेवलेलं आहे. अधूनमधून हलवत मी मस्त असं घोसाळे शिजवून घेतलेले आहे छानपैकी. ते बघू शकता मस्त वाफ आलेली, मस्त असं घोसाळं शिजून झालेले आहे. साध्या सोपी सिंपल अशी रेसिपी आहे. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. तर मुले आवडीने खाते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत. बघा कशी पिऊ अशी मस्तपैकी डबा भरत आहे तिच्या हाताने छान अशी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. खूप छान रेसिपी होती भजी वगैरे करण्यापेक्षा. तर चला मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला नक्की आणि कमेंट करून हजेरी नक्की कळवा. Thank you, bye bye. भेटूया पुढल्या व्हिडिओ.